प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. देशी दारू दुकान स्थलांतर करा, स्थानिक नागरिकांच्या मागणीस जोर. अरिहंत टॉवर D2 सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोसायटीच्या गाळ्यात देशी दारू दुकानास परवाना मिळाल्याने सदनिका धारक, स्थानिक रहिवासी विरुद्ध देशी दारू परवाना धारक असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळाला. परंतु प्रशासन अधिकारी व स्थानिक नागरिकांची अनेक वेळा चर्चा बैठक होऊन सुद्धा तोडगा निघत नसल्याने दिनांक 11 ऑगस्ट रोजी संध्याकाळी नागरिकांनी विरोध करत नाराजी व्यक्त केली. देशी दारू परवाना धारक, सोसायटी अध्यक्ष व सदस्य, उत्पादन शुल्क, पोलीस अधिकारी व स्थानिक शिष्टमंडळासोबत बैठक व्हावी व लवकरात लवकर मार्ग काढावा असे नागरिकांनी प्रसारमाध्यमांशी प्रतिक्रिया देताना सांगितले. यावेळी घटनास्थळी प्रमुख राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लोकांनी भेट घेत मध्यस्थी करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न व्हावा याविषयी पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. या बाबतीत राज्य उत्पादन शुल्क खोपोली कार्यालय यांनी राजश्री देशी दारू व बियर शॉप प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या आदेशाचे पालन करत असल्याचे सांगितले.
राजश्री शेजवळ, मी अरिहंत टॉवर D2 या सोसायटीमध्ये राहते. माझी माननीय आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की जी तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, आम्हाला ते नाही दिलं तरी चालेल, पण हे देशी बार बंद झाला पाहिजे आणि ही सगळ्या बहिणींची त्यांच्या मागणी.
ही गोष्ट आम्ही कलेक्टर साहेबांना पण सांगितली.
जितनी लेडीज हम लोग बैठती थी, उठती थी, मेरा तो पूरा क्लाइंट पार्लर का बंद हो गया. हम जा नहीं सकते, आ नहीं सकते. वो बोलते दूसरा रोड ले लो, आपको अगर प्रॉब्लम है तो हम कहाँ से जाए? सामने सब फेसिंग करनी पड़ती है. आप जल्दी से जल्दी ये बंद करवा दीजिए.
फक्त चक्करच मारते सर, आम्ही एक्साईजला जातोय, अलिबागला जातोय, फक्त राऊंडवर राऊंडच चाललंय.
जितने लेटर चाहिए हम सबके साइन, हम सब लोग आएंगे आपके लिए. बस आप हमारा सपोर्ट कीजिए.
आलंय, मुलं मुली तरुण झालेले आहेत. सांगा तुम्ही आता शिक्षणाच्या वयात हे असं सगळं झालं.
आमच्या वस्तीमध्ये नाही पाहिजे.
ना वस्तीत आमच्या नको.
तसेच परवानाधारक राजश्री घोलप यांचे पती व्यावसायिक शुक्राचार्य घोलप यांची प्रतिक्रिया पुढीलप्रमाणे.
शुक्राचार्य भगवान घोलप, खोपोली. माझे जे लायसन आहे CL3 हे माझ्या मिसेसच्या नावाने आहे, सौभाग्यवती राजेश शुक्राचार्य घोलप. आणि मी जे काही तशी जे माझं दुकान स्थापित केलेलं आहे ते माझ्या शासकीय नियमानुसार, नियम अटी ज्या काय असतील शासकीयच्या त्या पूर्तता करून केलेल्या आहे. प्रशासकीय यांच्या आमच्या अनेक बैठकी झाल्या, त्याप्रमाणे प्रशासकीयांनी त्यांना त्यांना असणाऱ्या काही शंका निरसन करून माझ्या सगळ्या दुकानाची सगळ्या पूर्तता केलेली आहे. करण्यासाठी मला 80 लाखाचं मी लोन घेतलेलं आहे. ते आज मी वेंडाला लागणारी परवानगी त्या कागदपत्राची सगळी पूर्तता केली आहे. शासनाने कागदपत्र सादर केलेली आहे, ती शासनाला योग्य वाटली आणि मला त्याप्रमाणे त्यांच्या या शासकीय नियमाप्रमाणे मला परवानगी देण्यात आलेली आहे.